मंडळी, लग्न ठरल्यानंतर आपण पहिल्या पाच मानाच्या पत्रिका पाच वेगवेगळ्या देवतांना देत असतो, पण ते देवता कोणकोणते आहेत हेच आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सध्याचं युग हे डिजिटल युग म्हणून ओळखलं जातं, त्यामुळेच काही जण लग्नपत्रिकेची फक्त सॉफ्ट कॉपी बनवतात आणि मित्रपरिवारात, कुटुंबात, नातेवाईकात फॉरवर्ड करून मोकळे होतात. मात्र देवाला ठेवण्यासाठी काही पत्रिका छापून घ्याव्याच लागतात. एवढंच नाही तर पत्रिका वाटप करण्याआधी लग्न निर्विघ्न पार पडावं म्हणून पाच देवतांना प्रार्थना सुद्धा केली जाते. त्याच पाच देवतांविषयी आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. विवाह सोहळा आणि कुटुंब व्यवस्था या दोन्ही गोष्टींना आपल्याकडे अतिशय महत्त्व आहे. लग्न छोटं असू द्या नाहीतर शाही असू द्या, ते रीतिरिवाजासकट पार पडावं, देवाब्राह्मणांच्या साक्षीने व्हावं, घरच्यांच्या आशीर्वादाने व्हावं अशी प्रत्येक वरवधूची इच्छा असते आणि त्यासाठीच विवाहपत्रिका छापून अगत्याची आमंत्रणही दिली जातात. लग्नपत्रिकेत सगळा मजकूर छापूनही प्रत्यक्ष भेटीत आपण वरवधूचं नाव, तारीख, वार, मुहूर्त यांची तोंडपाठ माहिती देऊन आग्रहाने बोलवतो. केवळ लोकांनाच नाही तर देवाला सुद्धा शास्त्रानुसार पत्रिका ठेवताना हळद, कुंकू, अक्षता वाहून पत्रिकेचं वाचन केलं जातं. देवाला शुभकार्याला बोलवायचं असतं आणि शुभकार्य निर्विघ्न पार पडावं अशी प्रार्थनाही देवाकडे करायची असते. आता यामध्ये सगळ्यात पहिली पत्रिका जात असते गणपती बाप्पाला, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण गणपती बाप्पा व्यतिरिक्त सुद्धा आणखीन चार मुख्य देवता आहेत. सगळ्यात आधी बोलूया गणपती बाप्पाबद्दल. सर्व कार्याच्या शुभारंभी गणरायाचं पूजन तर अनिवार्य. लग्न कार्यातही गणपतीला पहिली पत्रिका अर्पण करून आप्तस्वकीयांना लग्नाचं आमंत्रण केलं जातं. गणपती बाप्पा जसा सुखकर्ता आहे तसाच तो दुःखहर्ता सुद्धा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे विघ्नहर्ता आहे. त्यामुळेच लग्न समारंभात कोणत्याही प्रकारचं अरिष्ट येऊ नये म्हणून सर्वप्रथम गणरायाला lagnapatrika देऊन आमंत्रण केलं जातं. त्यानंतर आमंत्रण केलं जातं विष्णू लक्ष्मीला. पण विष्णू लक्ष्मीला का? वधूवराला लग्नाच्या दिवशी लक्ष्मीनारायणाचा जोडा असं म्हटलं जातं. त्यांचं मूळ रूप म्हणजेच विष्णू आणि लक्ष्मी. संसाराला सुरुवात करण्याआधी या विश्वाचा संसार सांभाळणाऱ्या विष्णू लक्ष्मीला पत्रिका अर्पण करून अगत्याने येऊन आशीर्वाद द्यावा असं विनवलं जातं. त्यानंतर हनुमंत. स्वतः आयुष्यभर ब्रह्मचारी राहिलेल्या हनुमंतांना लग्नपत्रिकेचा मान का दिला जातो बरं? तर मुलींचं लग्न लवकर ठरावं म्हणून हनुमंत नेहमीच आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. शिवाय हनुमंत चिरंजीवी असल्यामुळे संकटकाळी त्यांचं नाव घेतलं तर ते मदतीला धावून येतात अशी दृढ श्रद्धा आहे. म्हणून लग्न कार्यातील अडचणी दूर ठेवण्यासाठी हनुमंताला सुद्धा आमंत्रण दिलं जातं.
त्यानंतर सगळ्यात जास्त महत्त्व असतं कुलदेवी आणि कुलदैवताचं. आपल्या कुटुंबाचा सांभाळ करणारे आपले कुलदैवत, कुलदेवी यांनाही शुभकार्याचं आमंत्रण दिलं जातं. त्यांच्या आशीर्वादाने वंशाची वृद्धी होत राहो अशी प्रार्थनाही त्यानिमित्ताने केली जाते. त्यानंतर पाचवी पत्रिका जी आहे ती दिली जाते पितरांना. हो, पितरांनाही lagnapatrika ठेवली जाते. खरं तर हा त्यांचा मान असतो. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कुळात सुख, संपत्ती, समाधान यावं म्हणून शुभकार्यात आठवणीने त्यांना बोलावलं जातं. पण त्यासाठी पितरांना गाठायचं तरी कुठे? तर पिंपळाच्या झाडाखाली. शनी मंदिर किंवा हनुमान मंदिराच्या परिसरात असणाऱ्या पिंपळाच्या पारावर पितरांसाठी पत्रिका ठेवली जाते आणि त्यांनीही वधूवरांना आशीर्वाद द्यावेत अशी प्रार्थना केली जाते. तर मंडळी, या होत्या त्या पाच मानाच्या पत्रिका ज्या लग्न ठेवल्यानंतर सगळ्यात आधी या देवतांना अर्पण कराव्यात. त्यामध्ये सगळ्यात पहिले येतो गणपती बाप्पा, त्यानंतर विष्णू लक्ष्मी, त्यानंतर हनुमंत, कुलदेवी कुलदैवत आणि पितर. पितरांची सुद्धा त्यामध्ये महत्त्वाची भूमिका असते. आता या व्यतिरिक्त आणखीन कुठल्या देवता आहेत ज्यांना मानाच्या पत्रिका द्यायला हव्यात असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर लग्नासारख्या या मोठ्या कार्यामध्ये जे रीतिरिवाज, परंपरा आहेत त्यांचा अर्थ तुम्हाला जाणून घ्यायचा आहे का? कुठल्या रीतिरिवाज आणि परंपरांचा अर्थ जाणून घ्यायचा आहे? हे सगळं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की विचारा. म्हणजे तुम्ही सांगितलेल्या विषयांवरती सुद्धा व्हिडिओ घेऊन येण्याचे प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.